नमस्कार, you twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की अ, सध्या Ahmednagar College अ, ज्या ठिकाणी आहे त्याच्या समोरच्या इमारतीमध्ये चित्रपट अ, गृहाचं अ, निर्माण अ, करण्यात येत आहे आणि याच्यावरतीच आक्षेप घेतलाय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या काही महिलांनी. नेमकं त्यांचा काय आक्षेप आहे आणि तो चित्रपट अ, गृह का होऊ नये असं तुम्हाला का वाटतं? फरीन शेख आपल्यासोबत आहेत. फरीनजी, तुम्हाला असं का वाटतं की त्या ठिकाणी चित्रपट अ, गृह होऊ नये?
अ, नमस्कार, फरीन शेख, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अ, पदाधिकारी आहे मी आणि अहमदनगर शहरात नगर पुणे रोडला अहमदनगर कॉलेजच्या जवळ शैक्षणिक क्षेत्र स्थानाजवळ शैक्षणिक स्थळाजवळ एका चित्रपटगृहाचं उद्घाटन सध्या होणार आहे. त्याचे कमिंग सूनचे बोर्ड लागलेले आहे तिथं त्या ठिकाणी झुडिओच्या वरती. आपण जर पाहिलं त्या ठिकाणी कॉलेज आहे, C S R D college आहे आणि अ, धार्मिक स्थळे देखील आहे. तिथे चर्च आहे. अ, कॉलेजच्या जवळ पन्नास मीटरच्या अंतरावर ते थिएटर अ, झालं आहे आणि याचा अ, त्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यावर खूप वाईट परिणाम होऊ शकतात. त्या कारणाने आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे आणि अजून या निवेदनाच्या काही प्रती आम्ही मुख्यमंत्री साहेबांना देखील ईमेल करणार आहोत आणि डी एस पी ऑफिसला देणार आहोत. अ, आमचा आक्षेप घ्यायचं कारण असं आहे की <clears throat> नगर शहरामध्ये याआधी पण नगर कॉलेजमध्ये खूप काही असे प्रसंग घडलेले आहे जे वातावरण खराब करणारे आणि लो तिथे तिथे शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या अ, शैक्षणिक अ, अ, याच्यावर परिणाम होणारे आहेत. ही ही जी हिस्ट्री आहे आणि का म्हणजे या चित्रपटगृहाचं उद्घाटन झाल्यानंतर त्या मुलांच्या शिक्षणावर त्याचे अतिशय वाईट परिणाम होतील. तिथे धार्मिक स्थळे देखील आहे, चर्च आहे आणि त्या ठिकाणावर य- हे उद्घाटन होत आहे म्हणजे स्टुडंट्स जे आहेत ते त्यांच्या शिक्षणापासून भट भटकतील आणि त्यांना वाईट सवयी लागण्याची शक्यता देखील आहे.
ठिकाणी जर आपण पाहिलं तर तुम्ही निवेदनात म्हटलंय, जर तुम्ही आता जिल्हाधिकारी अ, साहेबांना जो निवेदन दिलंय त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलंय की त्या ठिकाणी मुलींचं वसतिगृह देखील आहे.
आहे, शाळा देखील आहे तिथे.
तो जो तुम्ही मुद्दा हायलाइट करता त्याबद्दल काय सांगा?
तिथं मुलींचे वसतिगृह आहे देखील, शाळा आहे तिथे, त्या ठिकाणी चर्च आहे, कब्रस्तान आहे, दर्गा आहे, खूप काही अशा गोष्टी आहे आणि शासनाच्या अ, अ, नियमानुसार धार्मिक स्थळे असतील किंवा शैक्षणिक जागा असतील, तिथून पाचशे मीटरच्या अंतरावर या सगळ्या गोष्टींना परमिशन असते आणि अ, नगर कॉलेजपासून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावर अंतरावर हे अ, चित्रपटगृह जे हे चालू होत आहे. म्हणजे तिथं शिक्षण घेणाऱ्या स्टुडंट्सना, यूथला ते इतकं जवळ होईल आणि त्यांना त्या ठिकाणी जाण्यासाठी खूप अ, अ, म्हणजे वेगळ्या ठिकाणी, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायची गरज देखील पडणार नाही आणि ते सहजरित्या ते शिक्षणावरून भटकून जातील. ही चुकीची गोष्ट होईल त्या कारणावरून. आणि तिथं जवळपास एक झोपडपट्टीची वस्ती देखील आहे. सध्या तुम्ही पाहता, महाराष्ट्रामध्ये महिलांवर खूप अत्याचाराचे प्रसंग घडलेले आहेत आणि महाराष्ट्रातील होणाऱ्या अत्याचारांच्या अ, रोखण्यासाठी शासनाने खूप काही प्रयत्न देखील केले आहे, परंतु या अशा गोष्टी झाल्यामुळे त्यांना कुठेतरी वाय वाव मिळेल. म्हणजे तुम्ही एके आ- आपण एकेकाळी शासन जे आहे महाराष्ट्राचं, महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्याकरिता खूप काही प्रयत्न करत आहेत आणि हे असं जर झालं तिक त्या ठिकाणी, पण येणाऱ्या काळात महिलांच्या सुरक्षा, त्या ठिकाणी वसतिगृह आहे मुलींची, त्यां- त्यांच्यावर देखील अ, व्यसनी लोकांचे वाईट परिणाम होऊ शकतात. त्या कारणाने आम्ही आज निवेदन दिलं आहे की हे ही गोष्ट थांबली पाहिजे आणि आम्ही आमच्या निवेदनात म्हटलं आहे की जर ओपनिंग झाली, शुभारंभ झाला तर आम्ही बेमुदत उपोषण त्या ठिकाणी करू, कारण की हे आम्हाला महिला म्हणून सुद्धा हे पटत नाहीये. त्या ठिकाणी अ, चित्रपटगृह मुलांना इतक्या जवळ नसायला पाहिजे.
जिल्हाधिकारी अ, साहेबांना तुम्ही भेटला, त्यांनी काय अ, सांगितलंय किंवा त्यांच्याशी काय बोलणं झालंय?
त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही याची दखल घेऊ.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की Ahmednagar Collage अ, जवळ अ, जो सिनेमागृह उभारण्यात येतोय याच्याच अ, विरोधात अ, निवेदन या ठिकाणी फरीन शेख आणि अ, राष्ट्रवादी चंद्र शरदचंद्र पवार गटाकडून देण्यात आलंय. यामध्ये अ, पुढे काय घडेल याकडे अ, निश्चितच सर्वांचं लक्ष लागून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.